चाळ नको काय रे?
ए, चाळ नको करू.
मित्रावो, आमच्या आईन मला आवडा मारलाय ना बारीकपणात आमच्या आबांनी, असा
आई, आई, तू मारलाय की ना ते सांग, मारलाय की ना?
असं नाकातून शेंबूड पळपळत मारलाय माझं.
मित्रांनो, पण एक आहे, त्या एक दिवशी बाबांनी काय केलं, असं टक्कल करून आलेले. मी बघितलं एवढा मोठा इकडं खड्डा. मी म्हंटल हे काय झाला? मग याने माझा डोका फोडला.
हे असं नको ना सांगू ते आलं.
हो मग? काळजी घ्या हो माझी सासूबाई, माझी सासूबाई.
मित्रांनो, ह्यो इथं कांड करतो कसे बघत. काय झालं ताई?
गेल्या वर्षी मी कुकर आणला का, हा मटण शिजवायला घ्यायचा, डाळ शिजवायला घ्यायचा, आणि आता मी आणला नाही म्हणून त्याला म्हणलं तुझा कुकर मला दे, तर म्हणतो थांबा एंजलला येऊ द्या.
हा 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 हा. काय रे जाक, हे चुकीचं आहे ना, तू दुसऱ्यांचा घेत बाबा बनलाय.
मला म्हणतो करणी बाधा करते दुसऱ्यांना.
हा? काय रे?
असं कुठं असतं का?
ए सिमी, दुसरे को कुछ भी बोलता है, जादू टोना करते ये वो नुसतं मार मार मारा.
नुसता उभा झालाय तर मला म्हणतो हे दे, ते दे, हे दे, ते दे.
मित्रांनो, आपण घर सोडून येतो किती 7 महिने ना, आणि 7 महिने घर सोडून आलो की मित्रांनो राहायचं कसं, घरच्यांची आठवण येते, मित्र परिवारांची आठवण येते, तर मग आपण जीवन कसं जगणार?
हो, 7 महिने.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि मित्रांनो, आम्ही आता चाललोय 10-15 दिवसासाठी बाहेर. ते कुठे तो तुम्हाला सांगूच. इकडं आईने तिचा सगळा पाला आणि फुलं आणल्या, तुम्हाला दाखवू का इकडं फुला बरीच, कारण आमच्या मित्रांनो तुम्हाला माहित आहे खूप मेहनती मेहनती आहे, मेहनती मेहनती काय वाय आहे.
थांब ना.
अरे काय रे, देख देख लाजत इथे पळायला लागली. हा
ए, चाळ नको काय रे?
ए, चाळ नको करू.
ए आई, असं काल सांग ना तू. आई ये मित्रावो, आमच्या आईन मला आवडा मारलाय ना बारीकपणात आमच्या आबांनी, असा
आई, आई, तू मारलाय की ना ते सांग, मारलाय की ना?
असं नाकातून शेंबूड पळपळत मारलाय माझं.
एवढी लाज येते माझी आई.
आणि मित्रांनो, कशी आपली चुक्याच बारीक परा, आपली आई चुच नाही कोणाचं, मग आईन त्या मारतील ना काय देतील. आज ते जर मारला नसतं तर आज मग एवढं आपल्याला सेन्स की काय चुकीचं आहे काय वाईट आहे ते समजून.
नाही मित्रांनो, पण एक आहे, त्या एक दिवशी बाबांनी काय केलं, असं टक्कल करून आलेले. मी बघितलं एवढा मोठा इकडं खड्डा. मी म्हंटल हे काय झाला? मग याने माझा डोका फोडला.
हे असं नको ना सांगू ते आलं.
हो मग?
मित्रांनो, चुकी झालती माझी करून आई. आणि ऐक ना, आणि इकडे आणि आई थांब ना 2 मिनिटं, थांब थांब, रुमाल द्या 2 मिनिटं, थांब थांब, ये इकडं
काय ना? बस. हा, थांब ना, मला बांधून. ना. ना.
अगं ये ना ग.
खांदा वाटतंय ना, एकटं बसून बोलू, थांब इकडे ये ना 2 मिनिटं. सिमी पकड, सिमी धर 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 ना इकडं.
आई थांब, आई बसू आपण, चल बसू बसू
हे बघ, 2 मिनिटं, हे बघ बसू.
अहो, नका मारा.
आपण बसू चल.
मित्रांनो, आणि आमच्या आमच्या अरे 2 मिनिटं बस ना, 2 मिनिटं.
पळ. मी थांब ना.
हा, आणि मित्रांनो, आमचे आयल माझी आवडी काळजी, ते काय झालं, डोकं कसं फुटलं, ती स्टोरी थोडक्यात सांगतो आम्ही.
थांब.
जाऊन ये लवकर.
कारण आईला मित्रांनो घाई आहे, शॉर्टकट मध्ये सांगतो, कधी टाइम भेटला फुरसत मध्ये बाबाला घेऊन बसून आपण बोलू.
हा.
काय झालं, मी काहीतरी ऐकलं नाही बाबाचं, रागाच्या भरात मी तो दगड आपटला, खाली आपटला जमिनीवर आणि असा सिमेंट लागलेला असतो त्याला लागून बाबाच्या टाणक्यान टाकलेत. ते थांब ना. आणि हा ते जाऊ दे. तर मित्रांनो तसं झाला आणि आबाच लागला डोक्याला, आबा म्हणजे आमचे पप्पांचे, आणि एकटाच डायरेक्ट डोकी फुटली ना. आणि मग काय झालं मित्रांनो, मग डायरेक्ट पळालो.
हा
2-8 दिवस घरी खात नस दोन. आमच्या आई कशी सांग करी सिमी मम्मी कैसे बोल रही थी, घर पे मत आओ, पापा बहुत गुस्से में है, तो चुपके से खाना बना के दे रही थी.
हा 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 है ना, तुमचा जीवच घेईल ना.
बाबा माझ्या आईची काळजी आहे रे. पप्पी जाऊ ने पप्पी.
म्हणजे तुम्हारे पप्पा आधी डॉन आहे ना.
डेंजर माझी फाटाशी चर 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 फाट माझी. आणि मित्रांनो खूप काय अशा लहानपणीच्या गोष्टी आहेत ज्या आम्ही घरात बसून बोलू, तुम्हाला सांगू. पण हा ब्लॉग आम्ही इथला काय जास्त दाखवणार नाही, कारण आम्ही चाललोय नांदेडला. मित्रांनो कशासाठी तुम्हाला सांगू का, नांदेडमध्ये खूप मोठी यात्रा भरलेली असते, म्हणजे चालू होणार आता घोडे माळेगाव म्हणजे माळेगाव यात्रा. मित्रांनो तिथे बघण्यासारखं एवढा खूप आहे की ना काय सांगू तुम्हाला, कारण तिथे खूप सारे तमाशे पण लागतात. तर आम्ही ह्या टायमाला ज्यांच्याकडे चाललोय ते तुम्हाला सांगूच पुढे कुणाकडे चाललोय. आणि मित्रांनो यावर्षी तुम्हाला घोडे माळेगावचे प्रत्येक काना कोपऱ्यातल्या गोष्टी सगळ्या दाखवू, तिथं काय काय म्हणजे विकण्या खूप खूप सगळं सगळं फक्त आईबाप सोडून मित्रांनो तिथं सगळं भेटतं.
म्हणजे खूप काही भेटत त्याला, जडीबुटी पासून सगळं काही.
अशी ही एवढी मोठी यात्रा आहे आणि त्या यात्रेबद्दल तुम्हाला सगळं सांगू. तर आता इथलं काय दाखवणार नाही. आता आम्ही काय करतो, फटाफट पॅकिंग झालेली रेडी होतो आणि कचक्यान जातो नांदेडला.
मित्रांनो, इथे आईने 2-3 दिवसापासून पानं आणि फुलं जमा केली होती जंगलातनं फिरून. आणि मित्रांनो, हे आई बांधत होती, पण आम्हाला खूप वाईट वाटत होतं, कारण आम्ही आईला बांधण्यासाठी मदतच करू शकलो नाही, कारण की आम्हाला निघायचं होतं नांदेडला. आणि मित्रांनो, ह्या आमच्या काही गावातल्या महिला असतात, त्या मिळून जातात हे पानं फुलं घेऊन दादरला विकायला, कारण मित्रांनो थोडं पैसे येतात, त्याच्यानेच घरचं थोडं सामान भरतो, म्हणून सगळ्या महिला जातात विकायला.
मित्रांनो फायनली आम्ही रेडी झालोय, आता आम्ही निघतोय कर्जतसाठी. आम्हाला खूप उशीर झालाय मित्रांनो. आणि हे बघा इकडे आई वगैरे सगळे पानं फुलं बांधताय. पकडा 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 मला आई, चला आम्ही येऊ हा.
चल पटापट पटापट.
काळजी घ्या हो माझी सासूबाई.
तर चला मित्रांनो आम्ही पण फटाफट निघतो, कारण आम्हाला उशीर झालाय. ताई पण इथं पाला वगैरे बांधते फुलं, कारण आज रात्री आई वगैरे घेऊन जाणार आहेत. आणि आता आम्ही तुम्हाला इथलं एवढं नाही जास्त दाखवू शकत, कारण का आमची ऑटो आलेली आहे.
आई
चला आहे हा आरामात आम्ही पोहोचल्यावर फोन कर तू. तर मित्रांनो ऑटो आलेली आहे आणि या टायमाचा ऑटोवाला कोण आहे तुम्हाला दाखवू का, शैलेश भाई कमिंग आलाय तो. आणि मित्रांनो बॅगी आहे टायमाला बऱ्याचा, 1 2 3 4 5.
अरे मला
काय काय ग काय हा ना मित्रांनो, मेन बॅग विसरली, काय सांगू. आणि इकडं आमचा मोठा बाबा बसलाय. बाबा कसा आहे, बरं आहे ना? लाजवतो. आणि हे बघ बाकी मंडळ सगळे इकडे बसले. मित्रांनो कर्जत वरून ट्रेन आहे आणि काहीतरी 4:30ची आहे वाटत. आणि रिक्षावाल्यांना पोहोचायला ना त्या मानव बसन नेहमीप्रमाणे. बघा कशी विसरून आलेल्या बॅगी बिगी. हा आणि मित्रांनो, आणि आमच्या देखा कशा आम्हाला सोडवाय आली. आहे फोन करतो पोचल्यावर आमच्या आठवणील रडत का काय? मित्रांनो आमच्या आई हसत आहे. आणि चिल्ली पिल्ली गँग मित्रांनो सगळ्यांना मिस करून आता आम्ही तिकडे किती दिवस असून काय त्याच तुम्हाला सगळं तिकडे सांगून, कारण आता ट्रेन आहे त्याच्यामुळे आता येत कायच बोलणार नाही. शैलेश भाई निघायचा का?
पटापट चलाओ.
Let's go guys. चला ये जा आरामात. आणि या आमच्या बॅगी पूर्ण टामटूम झालेला आहे, भरलेला तुम्ही बघू शकता. इधर से नहीं मिलेगी ना.
मित्रांनो, आम्ही नेरळला पोचलो आणि लगेच ट्रेन पकडलो आणि निघलो कर्जतसाठी. तेवढ्यातच आम्हाला ट्रेनमध्ये आमची इन्स्टा आणि Youtube फॅमिली भेटली. त्यांनी आम्हाला बघितलं, त्यांना फोटो पाहिजे होता आणि ते खूप खुश झाले होते.
हाय कर हाय कर.
आणि मित्रांनो, मग आम्ही फॅमिलीसोबत फोटो काढले, त्यांना पण खूप भारी वाटलं. पण काय, जसं कर्जतला पोचलो तसंच स्टेशनला पण आम्हाला छोटी आमची इन्स्टा Youtube फॅमिली भेटली, त्यांच्यासोबत पण फोटो काढले.
मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय कर्जत स्टेशनला. अजून ट्रेन आलेली नाही आपली. आणि मित्रांनो कसा बिसा पळत आलून ट्रेन धरली आम्ही लोकल मध्ये येऊन. आता आम्हाला नांदेड एक्सप्रेस आहे. आणि जेवलं नव्हतं तर हे बघा मस्त आता खायला सुरुवात केली, कारण बरीच भूक लागली मित्रांनो, खाऊन घेतो. आणि मित्रांनो थोडी आपली इन्स्टा Youtube फॅमिली भेटली, खूप भारी वाटलं. तर चला आता पटापट आम्ही भाकरी त्या खाऊन घेतो. काची भाजी आहे सांगू का? बटाट्याची आणि मुळ्याची.
मुली खाऊन तुम्ही पादा, मुली खाऊन पादा तुम्ही.
काय मित्रांनो फुल मजा येईल कार्यक्रमाला, फुली येड होतील. तर चला मित्रांनो आता आम्ही पटापट खाऊन घेतो भाकरी, मग आमची ट्रेन आली का निघतो डायरेक्ट नांदेडसाठी. मित्रांनो आमची ट्रेन आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा इकडं नांदेड. आणि आम्ही जाता जाता या छोटीने आम्हाला चिक्क्या आणून दिलेत. तर thank you so much. चल येऊ का? तुमची मुलगी आहे? Thank you so much. चल टाटा. चला येऊ, चला thank you thank you. मित्रांनो कसं आपल्या पब्लिकचं प्रेम आहे, बरं वाटतं. तर आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट कुठे भेटू?
नांदेडला.
तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, पुढं खूप सारी मजा येणार आहे. काय काय नवीन येते तुम्हाला सगळं दाखवणार. मित्रांनो आम्ही आता फायनली ट्रेन मध्ये बसलेलो आहे. इकडे सिमी भेळ घेते खायला. तर मित्रांनो आता भेळ खाऊन घेतो.
मित्रांनो, भेळ खाऊन झाल्यानंतर मला बघायचं होतं सूर्य मावळताने, कारण खूप व्ह्यू चांगला दिसत होता. पण तेवढ्यातच मी बाहेर बघितलं तर लोणावळ्या घाटामध्ये डोंगराला आग लागली होती. ते आग बघून असं आठवलं की लहानपणीचं गाणं, डोंगराला आग लागली पळा पळा. पण मित्रांनो, तिथून आम्ही सरळ निघलो, पक्की मजा घेतली. आणि मग लोणावळा लागता लागता मित्रांनो आम्हाला खूप रात्र झाली होती.
मित्रांनो, खूप रात्र झाली आहे आणि भूक लागली होती आम्हाला. स्टेशनवरती कसं घाईघाईमध्ये आम्ही भाकरी आणि भाजी खाल्लेले. आणि आहोनी काय केलंय बघा, बिर्याणी आणली आहे मस्त, <laughs> Chicken leg piece.
Chicken leg piece.
तर मित्रांनो, बिर्याणी आणली आहे, ते फटाफट आम्ही खाऊन घेतो आणि झोपून घेतो आणि तुम्हाला डायरेक्ट सकाळी भेटतो.
मित्रांनो, जेवण झाल्यानंतर मी बाहेर बघितलं तर एवढी ट्रॅफिक लागली होती ना काय सांगू. आणि ही ट्रॅफिक होती पुण्यामधली, कारण आम्ही पुन्हा क्रॉस करत होतो. आणि मित्रांनो, बाकी मंडळी सगळी शांतपैकी झोपली होती, पूर्ण ट्रेन एकदम सामसूम झाली होती आणि सकाळी उठायचं होतं म्हणून मी पण गेलो झोपायला.
मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलोय नांदेडला. हे बघा, आणि आहोई बॅग काढताय, घ्या माझी सगळ्यात मोठी बॅग. आणि मित्रांनो, आता इकडून आम्ही जाणार आहे मालेगावला.
तिकडं खूप मोठी यात्रा लागलेली आहे, पण त्याआधी मित्रांनो काहीतरी आम्ही मस्तपैकी नाश्ता करून घेतो, कारण भूक पण लागलेली आहे. फ्रेश वगैरे ट्रेनमध्ये झालो, ब्रश वगैरे केलं, तर चला काय आता नाश्ता भेटेल ते करू, त्याच्यानंतर बस पकडू आणि डायरेक्ट जाऊ मालेगावला. मित्रांनो, कुली बोलवली आहे सामान घ्यायला. हे चल, कम पैसा लेना है क्या? हे कुली सामान वाली, कम पैसा लेना. मित्रांनो, हालत खराब झाली, एक्सलेटर बंद आहे आणि एक या एवढ्या बॅगी आहेत. हे बघ, क्या कुली कैसा लग रहा है?
दमलू मा, मग पक्का दमलू.
हा दमलू?
ऍक्सिलेटर चालू राहता.
माझी तर फाटली आहे मित्रांनो. या बॅग हलवी घ्यायचा चांगल्या लांब. तर मित्रांनो, आम्ही आता बसलोय नाश्ता करायला आणि नाश्त्यासाठी मागवलंय इडली आणि तर मित्रांनो काय करतो, पटापट आम्ही खाऊन घेतो.
वडा.
मग इथून बस स्टँड आहे, बस स्टँडवरनं आम्ही मालेगाव यात्रेसाठी बस पकडणार, मग तिकडून तिकडे निघणार. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. तिकडचं थोडं माहोल दाखवतो, काय कसं आहे, काय नवीन आहे, तर ते आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटत. तर चला मित्रांनो, आता जातो आम्ही बस स्टँडला. मित्रांनो, आम्ही मालेगाव यात्रेसाठी पोचलेलो आहे. हे बघा, बॅनर वगैरे लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि पूर्ण यात्रा इकडे भरलेली आहे. आणि आम्ही जे बसवाल्यांनी जे उतरवलंय ना, ते लातूर बायपासच्या इथं उतरवलंय. तर आता आम्ही कुणाला तरी कॉल करतो की इथं घ्यायला या, कारण इथून खूप लांब आहे. तरी पण आई, यात्रा किती किलोमीटर आहे आतमध्ये?
5 किलोमीटरला.
हा ना, 5 किलोमीटर आतमध्ये मित्रांनो. मग एवढ्या बॅगा घेऊन आम्ही नाही जाऊ शकत, त्याच्यामुळे आता कॉल करतो दादांना, मग ते येतील ना कोण ना कोण घ्यायला. मित्रांनो, गाडी आलेली आहे आणि सिमी मस्त कुलीचा काम करते, सामान भरायचा. भर चल, 150 रुपये भेटतील तुला.
आणि एक बॅगवर सामान भरत.
उठा उठा, तेरा माँ का आशीर्वाद. तर चला मित्रांनो, आता पटापट आम्ही सामान भरून घेतो आणि डायरेक्ट जातो ज्यांच्या आम्ही कार्यक्रमासाठी आलो त्यांच्याकडे.
आणि मित्रांनो, जे आम्हाला घ्यायला आले होते त्यांचं नाव होतं अक्षय राजपूत दादा. आम्ही कुठेही न थांबता सरळ निघालो आमच्या कार्यक्रमाच्या दिशेने. आणि मित्रांनो, ही यात्रेमध्ये सामान लागायला सुरुवात होत होती, मोठमोठाले पाळणे बघू शकता. आणि मित्रांनो, हे बघा, समोरच तमाशाचे गेट लागलेले आहेत.
अजून एक हे इकडे जॅक जॅकला आवाज, ए जॅक, त्याला आवाज दे. मित्रांनो, आपला बिहारी लडका आणि एक मराठी लडकी, त्यांचं Youtube चॅनल आहे.
इकडंच उतरायचंय का?
तर तो नाही पुढे जाऊ, तर तो आलाय, मी तुम्हाला दाखवतो.
पुढे जाऊ. बस, ग्लास घेऊन या बस.
हे बघा मित्रांनो, ए चहा पितो भाई, कसं आहे?
एकदम बरं.
चल ये ना तिथपर्यंत, चल.
चाय तो मारो का दुकान पे बहुत मारेगा मेरे
हा चल ना, चल ना, अरे ये ये घेऊन ये, चल लवकर ये. मित्रांनो, त्याला डायरेक्ट कप घेऊन बसायला आहे गाडी.
गेट लगा, गेट लगा।
घेतलाय घेतलाय.
गेट लगा
चला आता तो पण आमच्या पार्टीत असणार.
मित्रांनो.
हम लोग चलते रहते इधर, आगे अदली बदली होती रहती है.
तुम्ही कधी पोचले?
इधर से ये स्टेज से वो स्टेज पे, वो स्टेज से ये स्टेज.
हम लोग को आज का दूसरा दिन है यहाँ पर.
आणि तुझी पादरी बायको कुठे झोपली?
झोपली है तो
त्याने काय खाल्लं माहितीये रात्रपासून? फक्त मुलाची भाजी,
अयो मतलब ये वाट लगाने के लिए आया है.
मित्रांनो, मी तीच वाट लावूच पण दाखवतो आता आम्ही जो कार्यक्रमासाठी आलो यांच्याकडे.
फक्त मुलीची भाजी.
आणि या वर्षी मित्रांनो खूप सारे लागलेले आहेत, पूर्ण इकडे तमाशाच आहे ते बघा,
ये टाइम पे कितने जण काय?
7 जन टाइम,
ये इकडे पूर्ण पूर्ण
हा हे आहो, या टायमाला 7 आहे.
ना.
हा
7 तमाशे 7.
आणि मित्रांनो 7 तमाशे आहेत यावर्षी, मग ते कुणा कुणाचे आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. चला आता थांबलोय, सामान उतरवून घेतो पटापट. हे बघा आमच्या तमाशाचा स्टेज लागतो इकडं. आणि बाकी आमचा ज्यांना आम्ही मनापासून मानायचो आमचे आर्गन मास्टर कमिंग मया सेठ शेवगावकर. कसं आहे भाई? मित्रांनो त्याची तब्येत बरी नव्हती, पण आता तो रॉक होऊन आलाय, म्हणजे आवाज क्रॉक करून टाकणार.
आता स्टेजवर क्रॉक करून राहतो.
तर चला मित्रा, पहिले बॅगा बेगा ठेवून नंतर भेटतो तुम्हाला. नमस्कार.
Hello family.
Hello चाची, मजेत ना? हे कुठे ठेवते बॅग? तोपर्यंत ठेव कुठेतरी. कसे आहेत दादा?
बरं बरं एकदम.
सोन्याताई कशी आहे?
एकदम मस्त. तू कसा आहे?
एकदम मस्त मस्त पैकी. आणि अजून ते बारकं कसं आहे मित्रांनो?
बरं आहे, बरं आहे, मस्त मस्त
कसं आहे बघा, मस्त.
तर चला मित्रांनो, पहिले आम्ही बॅगा ठेवतो, पुरे पांगपुंग झाले, त्याच्यामुळे नंतर भेटतो.
या या या.
मित्रांनो, आम्ही मराठी लडकी यांना भेटायला आलो इथं. आणि बघ कशी झोपली पुरी आळशी बाय आहे रे ही, काय कामाची ना काय पादरे बाय, हे तोंडावर पादाय लागेल ना.
ते रात्रभर मुली खाल्लाय ना, या जरा सोडा इकडे.
काय हो सोडू
नको रे, लय मार खाशील.
तशी उठणार ना ती ना. तर मित्रांनो मस्त त्यांनी टेंट लायला आहे.
ये पानी भर के लेता हूँ.
ये राहायचे काय गडबड ना ना हा कशी आहे मित्रांनो?
नाही नाही, गडबड चालू, थंडीमुळे लावलाय रे.
आता फुल मजा येणार आहे. पूर्ण किती दिवस
आहे आता 4-5 दिवस.
फुल इथे सगळ्या एकाच ठिकाणी असतो कार्यक्रम मित्रांनो. आणि अजून लोकांना मी तुम्हाला भेटवल, बाकी फुल मजा येईल. या लोकांनी टेंट लायलाय म्हणजे आणि मस्त त्यांचे चुला बिला भांडी बिंडी, म्हणजे तुम्ही घरात बसवलाय.
हे दाखव ना. सिलेंडर. संसार. मग हे बघ, भांडे भांडे घासायचं आहे बघ ना.
अरे एक नंबर काम मित्रांनो. त्यांचं पण इकडं सगळ्या व्यवस्था लावतात. मित्रांनो इकडं खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. जो पाठीमागे इकडं तळा होता तो ना मित्रांनो, त्याच्यावरती वीज पडले, वीज, आणि वीज पडून तो फुटून गेलाय आणि पाण्याचा खूप प्रॉब्लेम. आणि इकडं ना हे बघा असा टँकर आणावा लागतो. आणि बिहारी लडका हे बघ रिअल परिस्थिती इथंच करतोय आंघोळ.
अरे क्या करेंगे, पानी का ऊपर पानी गिरता ऊपर तलाई चले गए. टैंकर तो फटाफट आंगोल करेगा तो बाद में आंगोल करने को मिलेगा भी नहीं.
ठीक आहे, करून घे करून घे.
हाँ.
आणि मित्रांनो इथं बघा कसे एकमेकांना मेहनत करतात मस्त, म्हणजे एक दुसऱ्याला मेहनत करून चालत असताना. हा छोटा मुलगा बघा सर आहेत आपले, ते मस्त दाढी करतायत आणि हा छोटा मस्त आरसा घेऊन आहे. मित्रांनो इथं मॅटर झालाय बिहारी लडक्याचा, म्हणजे ह्यो इथं कांड करतो कसे बघा तुम्हाला काय झालं ताई?
गेल्या वर्षी मी कुकर आणला का, हा मटण शिजवायला घ्यायचा, डाळ शिजवायला घ्यायचा, आणि आता मी आणला नाही म्हणून त्याला म्हणलं तुझा कुकर मला दे, तर म्हणतो थांबा एंजलला येऊ द्या.
हा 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 हा. काय रे जाक, हे चुकीचं आहे ना, तू दुसऱ्यांचा घेत बाबा बनलाय. ओ ताई हो बघा, या बघायला इकडं हे बघ.
No comment,
<laughs> काय
मला म्हणतो करणी बाधा करते दुसऱ्यांना.
काय रे हा ताई,
हा? असं कुठं असतं का? म्हणजे स्वतःची वस्तू इथं लगेच नाही नाही म्हणे थांबा एंजलला येऊ द्या, असं असतं का?
हा. आणि आता चुकीचं आहे ना मित्र हे.
हा
हा <laughs> मित्रांनो या असे कांड करतो इकडे, या ताईला पण उलटा सुलटा बोलतो.
नो कमेंट मित्रांनो.
म्हणतो करणी बाधा करते.
हा? ए सिमी ये देख, ये जे इधर कांड कर रहा है. हाँ, दूसरे को कुछ भी बोलता है, जादू टोना करते ये वो.
क्या गया पिछले साल मेरा कुकर कितनी बार तुमने लिया?
हा, आणि बघ त्याची बायको पण आले. काय ग असं करतात का? चुकीचं आहे ना हे.
वा रे वा.
हे लोकांकडनं युज करून घेतात त्यांचं ते पाहिजे ते.
त्याला भोंगळा करून मारणार आहे आता मी, भोंगळा करणार आहे.
काय काय मारा मारा तसा पण बसलाय जात. आणि मित्रांनो आमची इथं भामेश दादा पण आलेले आहेत.
विक्यानी आणि बोकडाचं मटण आणलं तर
कसे आहे दादा?
एकदम मस्त,
बाकी काय चाललंय, काय बोलू शकता? कसं वाटतं इकडे यात्रेला येऊन?
एक नंबर वाटते, छान वाटते. सगळ्यांनी यात्रेचा आनंद घेण्यासाठी उद्यापासून सगळ्यांनी.
सिर्फ हम लोग का अच्छा नहीं लग रहा है,
हा
नहीं नहीं, सबको सबको अच्छा लग रहा है.
हम लोग का अच्छा निशा आके प्रैक्टिस करवाते हैं हम लोग.
हा मित्रांनो कसं आहे, दादाचं एक काम आहे की कसं आपण कार्यक्रमाला आलोय, आपण डान्सच्या याच्यामध्ये मग आपलं Dance बेस्ट झालं पाहिजे, त्याच्यामुळे दादांची मेहनत असते, कोरिओग्राफी वगैरे त्यांची असते. इथे सगळे पोरं जे Dance करतात त्यांना कोरिओग्राफी दादाच करतात.
हो
आणि त्यांचं म्हणणं कसं आहे की इथे Dance आपला चांगला झाला पाहिजे, बाकींचा हो की नाही, बरोबर ना दादा? बरोबर आहे त्यांचा पण, कारण आपण ज्याच गोष्टीने पोट भरतो ते गोष्ट आपली 100% चांगली पाहिजे.
ए पण या टायमाला काय झालाय का ना, यांना खूप ठिकाणी पाणी भेटला, ते चादर बेडशीट सगळं धुवायचे, म्हणजे मालेगावला धु, मालेगावला धु, ला आता पाणीच नाही.
हा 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 ले मी पाणी नाही मित्रांनो, यांच्यावर उलट फेर आहे.
आणि इकडे येऊन पचका झाला भाऊ, पाणीच नाही. हे
लोकांचं ते घेतात ज्या वस्तू पाहिजेत आणि
हे हे 2 दिवस तिने आंघोळ केली ना, तिला म्हणलं चला आंघोळीला, मला म्हणते
अरे त्या दिवशी
<laughs>
घोडे माळेगावला.
आणि आता हा काय झालंय, इथे त्या तळ्यामध्ये पडले वीज
अरे इकडे आल्यानंतर पाणीच नाही.
बोल ना, बोल त्याला, बोललो चला गायला
आणि त्याच्यामुळे ते पाणी फुटलंय ना रे, बंधारा फुटलाय.
हाँ, हम लोग दोस्तों बहुत पसार था हमारा, मतलब बर्तन बर्तन सब धोने का था. हम लोग बोले 2 दिन से मैं घोड़े मालेगांव में जाके धोएंगे, मगर साला यहाँ पर आया तो वो बांधी टूट गया.
म्हणजे यांच्यावरती करणी आले
ए तुमच्यामुळे झालं सगळं,
करणे आले
तुमच्या पनोती येतली लोक जिथे जातात तिथे पनोती होऊन जातात. असं मी
मग नाही तर काय.
सगळं तुमच्यामुळे झालं.
मित्रांनो, इथे मी सर्वांची भांडण लावून टाकतो. तुला बोलतो तू जादू टोना करत तू चिडली माझ्यावर.
म्हणजे माझ्यासारखं आहे मग याच्या ना का सासू सुनाच्या भांडणाला आहे तसा यो इकडं ला येतो सगळ्यांच्या. काय ना मित्रांनो, हीच मजा आहे. सगळे आपल्या या म्हणजे ज्या तमाशा क्षेत्रामध्ये जे मेहनत करून पोट भरतात सगळे, पण त्याच्यामध्ये हसी मजा करूनच आपल्याला दिवस काढावे लागतात. कारण का, कारण मित्रांनो आपण घर सोडून येतो किती 7 महिने ना, आणि 7 महिने घर सोडून आलो की मित्रांनो राहायचं कसं, घरच्यांची आठवण येते, मित्र परिवारांची आठवण येते.
हो 7 महिने.
पण इकडं आल्यानंतर आपण हसी मजा करून राहिलोच नाही तर मग आपण जीवन कसं जगणार. आणि इकडं चढ उतार असतो, म्हणजे कसं कधी शो होतात कधी नाही होत. पण कसं आहे, एक आहे जे मालक आहेत ते 100-150 लोकांना इथे सांभाळतात, ती खूप मोठी
ये रहा पानी, ये रहा पूरा.
हो ते खूप मोठी गोष्ट आहे.
गोष्ट आहे.
चोर बाजार आहे,
मित्रांनो इकडं खूप सारे बाजार बिजार लागलेत आणि तुम्हाला बोललोच आम्ही 7 तमाशे, पण ते कुणाचे ते तुम्हाला आम्ही नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगू. आणि इथं यात्रा लागले ती फिरू, कपड्यांचं इकडं कपडे भेटतात, मोठे मोठे पाळणे आहेत ते खेळू, बाकी मंदिर आहे तिकडं दर्शन घ्यायला जाऊ, यात्रेत काय काय खायला भेटतं ते सगळं दाखवू. तर आजचा ब्लॉग येतो आपण इथंच एंड करू ना, कारण कसं हे ब्लॉग मध्ये सगळा दाखवला तर कसा होईल मग
इकडंच एंड करू.
अभी और बहुत, बहुत बाकी है.
तुम्ही हा ना. तर चला मित्रांनो, जो नेक्स्ट ब्लॉग येईल ना त्यामध्ये आम्ही तुम्हाला प्रत्येक डे 1 पासून तर जेवढ्या दिवस आम्ही इकडे आहे 5-6 दिवस संमेलन पर्यंत सगळ्या दिवसाचे ब्लॉग आम्ही तुम्हाला
दाखव.
दाखवू
डेली दाखवू. होईल तर एक दिवस आड येईल. तर तुम्ही
नाही, डेली डेली का डेली डेली डेली.
डेली डेली नाही नाही डेली डेली पाहिजे.
तुम्ही माझ्या पण माझ्या
तेवढी तेवढी तुमची मेहनत ठेवा.
हा,
मी हा ठेवतो मित्रांनो, याचे थोडा ते माईकचा प्रॉब्लेम आहे, मी व्हिडिओ टाकला होता, लोकांनी केले मदत, अजून थोडीशी बाकी आहे, जाऊन तुम्ही त्याच्या
आणि किती मदत केले मित्रांनो ते पण तुम्हाला दाखवणार लाईव्ह आम्ही.
हा तर मित्रांनो जा त्याच्या चॅनलला पण व्हिजिट करा, बघा बिहारी लडका आणि मराठी लडकी या Youtube चॅनलला, त्याला पण प्रेम द्या. आणि त्याच्या पण Youtube चॅनलवरती मालेगावचे वेगळे ब्लॉग येतील, आमच्या पण ब्लॉग Youtube चॅनलवरती वेगळे येतील, पण एन्जॉय करू हा ब्लॉग. चला हे बघ नुसतं मार मार मारा.
नुसता उभा झालाय तर मला म्हणतो हे दे, ते दे, हे दे, ते दे.
हा मग दे ना तो.
मार तो मैं भी सकता हूँ दोस्तों, पर मेरे घर वाले ने संस्कार सिखाया मेरे को.
तो हे बघ हा.
काही संस्कार नाही, घाबरतो मला.
आणि मित्रांनो नाही बरोबर आहे, तो का तिच्याकडे मागतो. मित्रांनो एडिटिंग शूट करणं याच्यात तर यांना काही येत नाही, तो एकटा मदत करतो. बॉईज ते इम्पॉर्टंट आहे की आम्ही मदत करतोय पण त्या पण करतात बिचारा सगळं. तर चला हा ब्लॉग जास्त काय मोठा करत नाही.
तर चला मित्रांनो.
आम्ही आता पोचलोय घोडे मालेगावला, म्हणजे मालेगाव यात्रेला. तर इकडंच आता आमचे कार्यक्रम असणार आणि इथं किती किती तमाशा आले ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार. हा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. नेक्स्ट ब्लॉग पासून तुम्ही मजा घ्या, डान्स सगळा बघायला भेटेल. डान्स पासून कॉमेडी पासून डान्स सगळं कचकन खूप बोलता बोलता थुकालाय तोंडाला, मग एंड करी तू.
आकार के तू.